हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सतरावा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता, आतुरता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना लागलेली आहे. त्यामध्येच जी आर कधी येणार आहे याबद्दल सुद्धा अनेक बहिणी आता प्रश्न विचारत आहे. कारण जोपर्यंत जी आर येणार नाही तोपर्यंत लाडक्या बहिणींनो आपल्या अकाउंटला पैसे जमा होणार नाही आणि हा जर जी आर लेट झाला तर लेट पैसे वितरण सुरू होतील. म्हणून लाडक्या बहिणींनो आपल्याला माहिती भेटलेली आहे की पुढच्या तीन दिवसांमध्ये जी आर येणार आहे, पुढच्या तीन दिवसांमध्ये जी आर येणार आहे आणि त्याच्या माध्यमातून डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला पैसे वाटप होणार आहे. तर मी सरकारकडे लाडक्या बहिणींकडनं सुद्धा हीच मागणी करतो की तुम्ही लवकरात लवकर जी आर आणावा, म्हणजे जी आर यावा आणि त्याच्या माध्यमातून वेळेवर पैसे वितरण व्हावे. कारण ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये जर भेटला तर लाडक्या बहिणींना सुद्धा बाकीचे जे त्यांच्या गरजा असतात त्या पूर्ण करता येतील. पण जसं तुम्ही आता निवडणूक पण आहे तर त्याच्या या तीन दिवसांमध्ये निवडणूक पूर्वी तुम्ही लाडक्या बहिणींना जी आर देऊन त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करायला पाहिजे. बघा लाडक्या बहिणींनो, आजची तारीख आहे सत्तावीस, बरोबर? आजची तारीख सत्तावीस, आज, उद्या आणि परवा या तीन दिवसांमध्ये जी आर येणं गरजेचं आहे. समजा या तीन दिवसांमध्ये जर जी आर आला नाही तर लाडक्या बहिणींनो तुम्ही तुम्ही समजून घ्या की आपल्याला पैसे वितरण मग डिसेंबरच्या सेकंड वीक मध्ये होईल, सेकंड वीक ऑफ डिसेंबर, बरोबर? आज, उद्या, परवा सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस नोव्हेंबरला जर जी आर प्रसिद्ध झाला तर दोन तीन डिसेंबरला, दोन डिसेंबरला काय इलेक्शन आहे, तीन डिसेंबरला रिझल्ट आहे, म्हणजे चार पाच सहा डिसेंबर पर्यंत आपल्याला पैसे वाटप होईल, बरोबर? तर लाडक्या बहिणींनो जर आपल्याला या तीन दिवसांमध्ये जी आर प्रसिद्ध झाला तर मला तर असं वाटतं की उद्या, आज, उद्या, परवा या तीन दिवसांमध्येच जी आर प्रसिद्ध होऊन तुमच्या अकाउंटला चार पाच सहा या तारखांमध्ये पैसे वाटप सुरू होईल असं माझं मत आहे. पण लाडक्या बहिणींनो समजा इथे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तीन दिवसांमध्ये जर जी आर आला नाही तर लक्षात घ्या जो जी आर प्रसिद्ध होईल तो होईल आठ, नऊ, दहा या तारखांमध्ये आणि पैसे वाटप होतील अकरा, बारा, तेरा. कारण तुम्हाला एक, दोन, तीन आणि त्याच्या पहिले जर बघितलं तीस नोव्हेंबरचा संडे येतो, एक, दोन, तीन ला निवडणूक आहे, त्याच्यामुळे सरकार त्या ठिकाणी बिझी असणार आहे, व्यस्त असणार आहे आणि रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला माहित आहे काय असतं. म्हणून हे जे चार पाच सहा आहे या तारखांमध्ये जी आर येणार नाही. जी आर येतील आठ, नऊ, दहा आणि नंतर अकरा, बारा, तेरा अशा पद्धतीने लाडक्या बहिणींनो आपल्याला जी आर येऊन आपले पैसे भेटू शकतात. पण ज्या महिन्याचा लाभ जर त्या महिन्यामध्ये भेटला तर लाडक्या बहिणींना त्या गोष्टीचा फायदा होतील, जेणेकरून सरकारने लवकरात लवकर आज, उद्या, परवा या तीन दिवसांमध्ये जी आर प्रसिद्ध करून डिसेंबर महिन्यामध्ये चार पाच सहा पैसे वाटप करावे, हीच माझी अंतःकरणातून इच्छा आहे आणि माझ्या लाडक्या बहिणींची सुद्धा हीच इच्छा आहे. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना वाटतं की आज उद्या परवा म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस नोव्हेंबरला पैसे वा म्हणजे जी आर यावा आणि चार पाच सहा डिसेंबरला पैसे वितरण व्हावे, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तत्पूर्वी लाडक्या बहिणींना मला सांगा, सोळावा हप्ता तुम्हाला भेटलाय का? त्याचबरोबर तुमचं जे आधार सीडिंग आहे ते योग्य पद्धतीने झालं आहे का? त्याचबरोबर तुमचं जे लिंक आहे, स्टेटस आहे ते अप्रूव्ह आहे का? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुमची ई केवायसी झाली की नाही त्याबद्दल सुद्धा तुम्ही मला इथे काही प्रश्न असतील ते विचारा, मी त्या तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम करेल. सोबतच लाडक्या बहिणींनो, मी काही दिवसांच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, सगळेच प्रश्न सुटले असं आपण सांगितलेलं होतं. याच्यावर आधी त्यांनी वाक्य सुद्धा केलं होतं, पण गेल्या अनेक दिवसांपासून अजूनही प्रश्न सुटलेले नाहीयेत. ओ टी पी येतच नाहीये काही बहिणींना, पहिलाच ओ टी पीचा प्रॉब्लेम जात आहे. म्हणजे असंख्य लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना पहिलाच ओ टी पी येत नाही, सगळं आहे त्यांच्याकडे, ते सर्व निकषामध्ये बसतात तरी त्यांना ओ टी पी येत नाही. ज्या बहिणींना ओ टी पी काय म्हणतो ये म्हणजे येतच नाही त्यांना असा सुद्धा एरर येत आहे की ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे त्या त्या सुद्धा सर्व निकषामध्ये बसतात, त्यांना सुद्धा अशा पद्धतीचा एरर येतो आहे. ज्या बहिणींकडे मोबाईलच नाही आहे त्या बहिणींनी काय करावं, ज्या बहिणींना पती नाही वडील नाही त्या बहिणींनी काय करावं, कारण की अंगणवाडी सेविका कागदपत्रे घेत नाही म्हणते. काही बहिणी अशा आहेत की त्यांच्याकडे कागदपत्रच नाही आहे, काही बहिणी अशा आहेत की त्या पतीपासून काय राहतात, विभक्त राहतात, पण त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही आहेत. तर अशा बहिणींचे सगळे प्रश्न तुम्ही कधी सोडवणार आहेत हे सुद्धा या ठिकाणी सांगावं. अन्यथा मी जर त्या दिवशीचा जो व्हिडिओ बनवला आहे तर तसा जर व्हिडिओ बनवला तर तुम्हाला आदितीताई तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला संध्याकाळीच तुम्ही ट्विट केलं बघा लाडक्या बहिणींनो, मी एक अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवला होता, ई केवायसी ठरली गेम चेंजर, बावन्न लाख महिला अपात्र, पन पंधराशे रुपये बंद, याच्या माध्यमातून मी व्हिडिओ बनवला होता आणि सरकारवर कडकडाटून टीका केली होती आणि सांगितलेलं होतं की जर लाडक्या बहिणी एवढ्या अपात्र ठरव ठरल्या तर तुम्हाला निवडणुकीमध्ये पराभवाला समोर जावा लागेल. अशा पद्धतीची कडाकट कडकडाटून टीका मी सरकारवर केली होती आणि त्याच्या माध्यमातून संध्याकाळी इव्हिनिंगच्या कालावधीमध्ये त्यांनी स्वतः आदिती तटकरेंनी काय केलं होतं, त्यांच्या फेसबुक हँडलला सांगितलं होतं की बावन्न लाख लाभार्थी अपात्र नाहीत, ही चुकीची माहिती आहे. महाराष्ट्र टाइमची माहिती आपण घेऊन व्हिडिओ बनवला होता आणि कडकडाटून टीका केली होती. पण लाडक्या बहिणींनो, तुमच्या सपोर्टमुळे, फक्त तुमच्या सपोर्टमुळे आपला हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचला आणि त्याच्या माध्यमातून त्यांना अशा पद्धतीचं ट्विट करावं लागलं. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही आहे, त्यांना ऑनलाईन ऑप्शन पाहिजे, तिथे डॉक्युमेंट अपलोड करायचं. ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स नाही आहे, अंगणवाडी सेविका कागदपत्र घेत नाही आहे, ओ टी पी येत नाही, पात्र यादीत नाव नाही, मोबाईल नाही, अशा प्रत्येक बहिणींनी कमेंट करा, कारण आपला व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचला तर लाडक्या बहिणींनो सरकारला नतमस्तक व्हावं लागेल या शब्दामध्ये बोललो होतो आणि त्या शब्दामध्ये खरं ठरलो लाडक्या बहिणींनो, फक्त तुमच्या सपोर्टमुळे. आजही तुम्ही तेच करा, या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. म्हणजे काय, येणाऱ्या तीन दिवसामध्ये जी आर येऊन तुम्हाला चार पाच सहा डिसेंबर मध्ये पैसे जमा होतील. म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस या तीन दिवसांमध्ये जी आर येईल आणि चार पाच सहा डिसेंबर मध्ये पैसे अकाउंटला जमा होईल. म्हणजे वेळेवर जी आर येईल आणि वेळेवर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होईल, अन्यथा तो लाभ पुढे जातील. तर लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला एवढीच मागणी करतो, जसं प्रेम तुम्ही आतापर्यंत दिले आहे तेच प्रेम पुढेही द्या, जेणेकरून तुमच्या ज्या मागण्या आहेत, तुमचा जो बुलंद आवाज आहे सरकारपर्यंत पोहोचवतो आणि त्याच्या माध्यमातून आपल्या मागण्या मागण्या म्हणण्यापेक्षा मी मागण्या म्हणत नाही, तुमचा बुलंद आवाज सरकारपर्यंत पोहोचवतो आणि तोच आवाज सरकारला नतमस्तक व्हायला लावणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो सपोर्ट करा. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. सॉरी लाडक्या बहिणींनो, एक मागणी आपली राहिलेली होती, तुमचीच मागणी होती की ज्या बहिणींची ई केवायसी कंप्लीट झालेली आहे त्या बहिणींना अपात्र करू नये. जसं सरकारने आता निवडणुकीच्या पूर्वी ट्विट करून सांगितलं की बावन्न लाख बहिणी अपात्र नाहीत, तर ई केवायसी झाल्यावर सुद्धा कोणत्याच बहिणींना अपात्र करू नये. ज्या बहिणींची ई केवायसी चुकली आहे, नातेवाईकाचा आधार क्रमांक देऊन त्यांनी ई केवायसी केली, त्यांना सुद्धा एडिटचं ऑप्शन द्या. ज्या बहिणींची जात आणि प्रवर्ग निवडताना चुकी झाली त्यांना सुद्धा एडिटचं ऑप्शन द्या. ज्या बहिणींकडनं होयच्या जागी नाही, नाहीच्या जागी होय झालं त्यांना सुद्धा एडिटचं ऑप्शन द्या. तर लाडक्या बहिणींनो, आता म्हणतो मी तुम्हाला सगळ्याच बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून सरकारला नतमस्तक होऊन तुम्हाला जे काही मागणी आहे आपली, तुमचा जो बुलंद आवाज आहे त्या आवाजाला घाबरून तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण कराव्या लागतील. तर लाडक्या बहिणींनो, आता म्हणतो महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये.